अलिबागचे आमदार महेंद्र महेंद्रशेठ दळवी आणि मानसीताई दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना रायगड जिल्हा केणी राजाबाई उपसरपंच रसिकाताई केणी यांच्या माध्यमातून कुर्डू शहापूर जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेना महिला संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते या संवाद मेळाव्याला महिलांनी तुफान गर्दी केली होती शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या विचारावर चालणारी असल्याने विकास कामाने अलिबागचा कायापालट करणारे लोकप्रिय आमदार महेंद्रशेठ दळवी हे पन्नास हजाराच्याहून अधिक मताधिक्याने निवडून येतील तसेच आमदार दळवी यांना हरवण्यासाठी विरोधकांकडे तगडा उमेदवार नाही शेकापक्षामध्ये धुपडे निर्माण झाली आहे शेकाप नेत्या बेताल वक्तव्य करू लागल्या आहेत आता यांच्याकडे कोणी राहिलेला नाही कुरडू जिल्हा परिषद मतदारसंघातून शेकापचा सुपडा साफ करणार असल्याचे आवाहन जिल्हाप्रमुख राजाभाई केले यावेळी आमदार महेंद्रशेठ दळवी शिवसेना गटनेत्या मानसीताई दळवी संपर्क प्रमुख संजीवनीताई नाईक कुसुंबे उपसरपंच महिला जिल्हा जिल्हाप्रमुख तोप्ती पाटील जिल्हा प्रमुख राजाभाई केणी अलिबाग तालुका प्रमुख भाग्यता पाटील उपप्रमुख रेश्मा जोशी शिवसेना पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येत महिला उपस्थित होत्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जीवन पाटील तर सूत्रसंचालन जीविता पाटील यांनी केले मला फाईन पण बसायचं का तर माझ्या अकाउंट मध्ये पैसे कमी आहेत पण मी आज आजारांनी करते की माझ्या अकाउंट मध्ये साडेचार हजार रुपये गोळा झाले अहो माझ्या अकाउंट मध्ये आठशे तेरा रुपये पण गोळा झाले का तर सिलेंडर माझ्या माहिती समजायचं काय कारण हे दोन्ही नेत्या ज्या आहेत त्या शेता पक्षाच्या आहेत मग चिवू साडी वाटते वेळी चित्रलिंग साडी वाटली चित्र साडी वाटली वेगळी म्हणजे काय म्हणत आम्हाला कळलं नाही हक्क आहे नक्की आहे पण प्रदिशन बोलतात नाही आमचं काय बरोबर चाललंय आमचं जयंतवाईशी काही वाद नाही अरे मग चिवूताईशी काहीतरी वाद आहे ना नक्की बरोबर की नाही मग चिवताईशी वाद उमेदवार कोण आहे तो डिक्लेअर करा की बाबा आमचं अमुक अमुक उमेदवार आहे आम्ही आणि त्याला मतदान करा आज शेता पक्ष ज्याचा हा बाल्य ज्याच्यामध्ये म्हणजे आम्हाला वाटत आम्ही त्याला म्हणजे काय होतो आम्हाला इथे आमचं काही काही अस्तित्व नसताना आज एवढा महिन्यावर आम्ही जमा केलाय हा कुठल्या आमच्या वडील काळजी म्हणून जमा केलेला नाहीये आहे तर आमच्या कामाच्या जोरावर हा महिन्यावर जमा झालेला आहे महेंद्रशेठ जल्वे यांना निवडून द्यायचं आहे त्यांची कारण महेंद्रशेठ जल्वे चोवीस तास आपल्याला उपलब्ध असतात कधीही तो अडीच वाजता फोन करा त्यांचा फोन कधी सुचवत नसतो कारण तुम्ही आता जर बघितला ही नेते मंडळी जशी पावसामध्ये जी कुत्र्याची छत्री निघतो तशी ही छत्री आता निवडणुका आले कोणी निघालेले आहे तरी सर्व महिला महिला मंत्र बघितला माझी विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार महेंद्र शेठ जलवी निवडून येणं हे आपल्यासाठी काळाची गरज आहे महेंद्र शेठ निवडून आले त्या आरायगड जिल्ह्याच्या पालकांना महेंद्र शेठ मी सर्वांना हातून विनंती करतो की या वेळेला महेंद्र शेठ जलकर जास्त जास्त मतांनी निवडून देऊया

एवढं चांगलं आहे की एवढा उद्रक्त जर विचार करत असाल तर तुमच्या पी एन टी कॉलेजने असे पण काही विद्यार्थी परीक्षेला बदलू दिले नाही कारण तर त्यांनी फी भरली नाही पण ती फी तिथं माफ करा असं या ठिकाणी मी जाहीरपणे सांगते दिशाभूल जनतेची करू नका आता दिवस असे राहिलेले नाही आज जर तुम्ही बघितलं तर शहापूर मतदारसंघामध्ये तुडूस तुडूस मतदारसंघामध्ये नवरा बायको जोडेही जिंकतात अहो जो जयंत किंवा सुप्रिया पाटील माझी जिल्हा परिषद अध्यक्षा कधीच संपर्कात नव्हत्या भूमिगत झाल्या होत्या पण आज जर बघितलं तर गरज होती हो सातत्यानं हा घेतलेला असा जनसेनेचा टिकवला असतात त्या लोकांना हो मान सन्मान दिला असता जर तुम्ही पाहिला तर समोर अगदी गोड बोलतात पण पाठवून चालच ती करतात कितीतरी लोकांनी बसलेल्या महिलांनी सुद्धा अनुभव घेतला असेल

पण आता नशीरास निश्चित सांगेल एखादी लहान मुलगी ज्या पद्धतीने बोलते अशा लोकांच्या एखादी जातो लोकांचं मन चालून गेला ते काळाची गरज आहे आणि नेमकी खऱ्या अर्थाने राजा केलेली नसिकाजाही किंवा आमच्या सर्व या ठिकाणी बोलते आणि खऱ्या अर्थाने आज हा जागर या ठिकाणी सादर होतोय मला खूप आनंद वाटतोय कदर अनेक पुण्यासाठी आम्ही त्या निश्चित आहात कदर मला आमदार होत असताना पूर्वी सगळ्यांचा योगदान निश्चित झालं आहे आणि याचे संपूर्ण जाण आहे पाच वर्षांच्या कालावधीमध्ये दोन अडीच वर्ष जरी कोरोनाच्या महामारीमध्ये गेला असत तरी दोन अडीच वर्षांमध्ये खऱ्या जनतेची सेवा करण्याचं काम माझ्या समस्त कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आदरणीय सिद्धेश्वर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार खऱ्या अर्थाने मी शेवटच्या माणसावर बोलवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला

आता असं उभे नाही अतिशय जनता हुशार आहे आपण सगळ्यांनी टीव्हीच्या माध्यमातून चाललेला प्रचार प्रसार सगळे बघता लोकांनी देखील त्यांना संधी दिली होती हे आपल्याला माहिती आहे जे आजच्या इच्छुक उमेदवार आहे दोन्ही त्या दोन्ही उमेदवारांना खात्यावर संधी दिलेली आहे एक तर घराणी शाळेत एकाला पद सर्व दिलेले आहे पण लोकांना काय दिलं हा खऱ्या अर्थाने आपल्या समोरचा विचार निश्चित आहे